ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पथविक्रेत्यांना पूर्वसूचना न देता अमानुषपणे मारहाण व दहशत निर्माण करून मालमत्तेचं नुकसान करणाऱ्या महानगरपालिका अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करून निलंबन करण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र प्रदेश पथारी सुरक्षा दल आक्रमक झालाय. आज कल्याण डोंबिवली महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोर या फेरीवाल्यांनी धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. तसेच पथविक्रेता अधिनियम 2014 नुसार प्रत्येक पथविक्रेता धारकांना परवाने द्यावे ही मागणी देखील केली असून येत्या 4 ते 5 दिवसात या मागण्या मान्य न झाल्यास मंत्रालयावर फेरीवाल्यांचा मोर्चा धडकणार असल्याचा इशारा महाराष्ट्र राज्य पथारी सुरक्षा दलाचे मुंबई प्रदेश अध्यक्ष आबासाहेब शिंदे यांनी दिलाय. यावेळी आबासाहेब शिंदे यांच्यासह रायगड प्रमुख लहू गायकवाड, पुणे शहर अध्यक्ष गणेश लांडगे, ठाणे जिल्हाध्यक्ष सदाशिव टाकळकर, महिला जिल्हा कार्याध्यक्ष मनीषा टाकळकर, कल्याण तालुका अध्यक्ष तानाजी सावंत, डोंबिवली प्रमुख बबन कांबळे, अभय दुबे, दीपक भालेराव, अमोल केंद्रे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. केंद्र सरकारने पथविक्रेत्यांच्यासाठी केलेला कायदा हा गेली 9 वर्षांपासून संबंधित महापालिका प्रशासनाने त्याची अंमलबजावणी न करता केवळ पथारी धारकांवर बेकायदेशीर दहशत दाखवून हप्ते वसूल करण्याच्या दृष्टिकोनातून हे गैरकृत्य केल्याचा आरोप फेरीवाल्यांनी केलाय. त्यानुसार संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करून संबंधितांवर निलंबनाची कारवाई करून कायदेशीर पथविक्रेत्यांना महानगरपालिका परवानगी देण्याच्या मागणीसाठी धरणे आंदोलन करण्यात आलं असल्याची माहिती आबासाहेब शिंदे यांनी दिली आहे.
ठिकाणी धरणे आंदोलन डोंबिवली कल्याण फेरीवाल्यांच्या अनेक संघटना एकत्रित येऊन करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये दिव्या देखील आम्हाला पाठिंबा देण्याकरता या ठिकाणी उपस्थित आमचे सहकारी मित्र आहेत. निश्चितच ही जी काय पालिकेची गुंडगिरी आहे आणि हा जो काही दहशत माजवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे फेरीवाल्यांचा, याच्या विरोधामध्ये आज या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत. 17 तारखेला उपायुक्त आयुक्त अवधूत तावडे साहेब जे अतिक्रमण विभागाचे आयुक्त आहेत, त्यांनी एका फेरीवाल्याला पकडून त्या ठिकाणी त्याच्या मालाला लाथाडलं गेलं, धक्काबुक्की केली आणि शिवराय भाषा वापरली. त्याच्या विरोधामध्ये आम्ही पोलीस आयुक्त यांना देखील त्या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे की बाबा अशा पद्धतीनं एका अधिकाऱ्याने अधिकाराचं उल्लंघन करून एका फेरीवाल्याला लाताडलं, याच्या विरोधामध्ये फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही मागणी आम्ही त्या ठिकाणी प्रामुख्याने मांडली. त्याच्या विरोधामध्ये आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत.
निश्चित आम्हाला न्याय मिळेल अशी आशा आहे. आम्ही अजून 4-5 दिवस वाट बघू, नाहीतर आमचा हा मोर्चा हा मंत्रालयाच्या दिशेने निघणार आहे. दुसरी आमची प्रामुख्याने मागणी अशी आहे, 5 मार्च 2014 ला केंद्र सरकार सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार फेरीवाल्यांसाठी कायदा पारित झाला, त्याची अंमलबजावणी या पालिकेने करावी आणि आम्हाला पर्यायी त्या ठिकाणी जागा द्यावी, आमचं पुनर्वसन करावं आणि आम्हाला त्या ठिकाणी लायसन द्यावे अशी आमची आजची ही मागणी आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.